नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त शंभर रुपयात आता शंभर टक्के थांबणार हरभऱ्याच्या पिकातील कळ्यांची आणि फुलांची गळती. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त शंभर रुपयात आता शंभर टक्के थांबणार हरभऱ्याच्या पिकातील कळ्यांची आणि फुलांची गळती. पण असा कोणता तो उपाय की ज्याच्यामुळे फक्त शंभर रुपयात आता शंभर टक्के थांबणार हरभऱ्याच्या पिकातील कळ्यांची आणि फुलांची गळती? जर या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर आणि आपल्या हरभऱ्याच्या पिकातील कळ्यांची आणि फुलांची गळती शंभर टक्के रोखून या वर्षी मिळवायचा असेल विक्रमी उत्पादन, तर कृपया व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त शंभर रुपयांमध्ये आता आपण शंभर टक्के थांबवू शकतो हरभऱ्याच्या पिकातील कळ्यांची आणि फुलांची गळती. मग असा कोणता तो उपाय की ज्या उपायामुळे फक्त शंभर रुपयात आता आपण शंभर टक्के थांबवू शकतो हरभऱ्याच्या पिकातील कळ्यांची आणि फुलांची गळती? चला तर मग जाणून घेऊया.
बघा मित्रांनो, आपण हरभरा पिकात जेव्हा काम करतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. आपण हरभऱ्याच्या पिकाकडे पाहत असताना एकच गोष्ट म्हणत असतो की या वर्षी माझ्या हरभऱ्याच्या पिकाला माल तर फार जबरदस्त लागलाय, जर हा माल या ठिकाणी पूर्ण पोकला तर मला या वर्षी विक्रमी हरभरा उत्पादन मिळणार. मग मला सांगा कास्तकार बांधवांनो, हा संपूर्ण माल का पोकत नाही, हा संपूर्ण माल का टिकत नाही, म्हणजे कुठंतरी काहीतरी चुकतंय ना. हे कुठं चुकतंय हेच समजावून सांगतो, ज्यामुळं यावर्षी हरभऱ्याचं विक्रमी उत्पादन घेण्याचा आपला मनसुबा होईल शंभर टक्के पूर्ण. बघा मित्रांनो, कोणत्याही पिकातील कळ्यांची अथवा फुलांची गळ होण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता. जर आपल्या पिकाला आपण योग्य वेळी बोरांचा वापर करून बोरांची जर असणारी गरज भागवली तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो तुमच्या कोणत्याही पिकातील कळ्यांची व फुलांची गळ होणार नाही. जर आपण हरभरा पिकाचा विचार केला तर आपलं हरभरा पीक आता कळी किंवा काही जणांचं कळ्यातून फुल अवस्थेत जात असेल तर या परिस्थितीत आपल्याला फक्त शंभर रुपयांचा खर्च करायचा आहे. आपल्याला मार्केटमध्ये जाऊन बोरांचं पाकिट खरेदी करायचे, ते आणल्यानंतर पंधरा लिटरच्या पंपामध्ये आपल्याला वीस ते पंचवीस ग्रॅम बोरॉन मिक्स करायचे आणि बस फवारणी करून घ्यायची. जर आपण ही फवारणी केली तर तुम्हाला शंभर टक्के सांगतो की कळ्यांची देठ फुलांची देठ एवढी मजबूत हा बोरॉन करतो की कळ्यांची आणि फुलांची इच्छा जरी गळण्याची असली तरी देखील ते गळू शकत नाहीत. आणि मला सांगा, आपल्या असणाऱ्या सर्व कळ्या टिकल्या, आपल्या असणाऱ्या सर्व कळ्यांचं परावर्तन फुलात होऊन जर फुलं गळण्यापासून टिकले किंवा फुलं हे गळण्यापासून रोखण्यात यश आपल्याला प्राप्त झाले तर मला सांगा विक्रमी उत्पादन आपल्यापासून कुणी रोखू शकेल? अजिबात नाही. किती सोपा उपाय. तुम्ही म्हणाल हे एवढा आम्हाला आजवर माहीत असलं असतं तर आजवर आमचं किती उत्पादन वाढलं असतं. जाऊ द्या, आजवर नव्हतं सोडून द्या, पण इथून पुढे ही गोष्ट लक्षात ठेवा की कोणत्याही पिकात असणाऱ्या कळ्यांची आणि फुलांची गळ रोखायची असेल तर बोरॉनचा वापर शंभर टक्के करावा. आता सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न आहे की सर बोरॉनचा वापर आपण कशामध्ये मिसळून करू शकतो का, का स्पेसिफिक म्हणजे त्याचं त्याचं एकट्याचं घ्यायचं? तर बघा, फक्त तणनाशक, काय म्हणतोय, फक्त तणनाशकासोबत याला मिक्स करायचं नाही. याच्या व्यतिरिक्त कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत, कोणत्याही विद्राव्य खतासोबत, कोणत्याही टॉनिकसोबत मिक्स करून आपण याची फवारणी करू शकतात. म्हणजे फवारणी करण्यासाठी वेगळा खर्च आणि वेगळा वेळ देण्याची आवश्यकता इथं नाही.
तर हा होता एक छोटासा व्हिडिओ की गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी, म्हणजे काय की हा छोटासा उपाय करून तुम्ही तुमच्या सर्व असणाऱ्या हरभऱ्या पिकातील कळ्या आणि फुलं यांना गळण्यापासून रोखू शकतात आणि विक्रमी उत्पादन मिळवण्याचा मार्ग करू शकतात मोकळा. मग काय यावर्षी करायची ना बोरॉनची फवारणी, मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, एकदा लाईक करा, जास्तीत जास्त हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि सबस्क्राईब राहते बघा बाबांनो, एवढं पोटतिडकीतून सांगतो, एक सबस्क्राईब तर करून घ्या. तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.